हाय गाईज, Mummy chi recipe यामध्ये आपलं स्वागत आहे. आज ना आम्ही चिकनचा खिमा हे बनवणार आहे. चिकनचा खिमा हा तुम्ही ऐकलाय का कधी? चला मग आपण बघूया.
चिकनचा खिमा बनवणार आहे आज मी. त्याला लागणारे साहित्य: कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, खडा मसाला, कोथिंबीर, वाटण, हळद, मसाला, गरम मसाला आणि जिरा. चला मग आता रेसिपीला सुरू करू आपण. तेल गरम करायला ठेवलं आहे टोपात. तर आपण घ्या जरा. हा, आता मी कांदा टाकते. बघा, आम्ही कांदा टाकते. त्याच्यानंतर टोमॅटो टाकते. मग मी खडा मसाला टाकते. जरा कांदा लाल शिजू द्या. चिकनचा खिमा तुम्ही खाऊन बघा, माझ्यासारखी रेसिपी करून बघा, कसं झालं मला कमेंटमध्ये सांगा. बघा, हे कांदा आता अर्धा शिजलाय. त्याच्यात आपण आलं लसणाची पेस्ट टाकू. आलं, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट. आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट टाकली. मिरची नाही घेतली मी, आम्हाला तिखट नाही आवडत. तुम्हाला तिखट आवडत असेल तर मिरची घ्या.
काहीच काहीतरी मम्मीने ना नवीन बनवायला घेतलंय. तुम्ही मटणाचा खिमा ऐकलाय, चिकनचा खिमा ऐकलाय का?
चिकन खिमा
आज मजा येईल.
थोडा जिरा टाक.
थोडी हळद टाकू. मसाला आपल्याला लागेल तेवढाच घ्यायचा. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तिखट करा, कमी तिखट पाहिजे तर कमी. थोडा गरम मसाला. हे बघा, तर हे लसूण अद्रकची पेस्ट टाकली ना, थोडं चिपकते ना, थोडं पाणी घालायचं, जसं आपलं मसाला शिजतो आणि टोपाला चिटकत नाही. बघा, तर मी थोडा पाणी टाकलं ना, मग आपला मसाला चिपकत नाही. तर मी एक खिमा टाकते, चिकन खिमा खूप छान लागते, करून बघा. ढवळल्यावर तर पाणी झालंय ना, थोडं आता पाणी ठेवायचं, त्याच्यावर झाकण ठेवायचं, झाकणावर पाणी ठेवायचं. हे पाणी ठेवलंय झाकणावर. नेक्स्ट टाइम तुम्हाला दाखवेन मी कशी करायची. आता जरा गडबडीत हे चिकनचे कबाब आहे.
त्याची रेसिपी आहे ना नेक्स्ट टाइम पक्की येणार, कारण हे खूप छान झालेले आहे, खतरनाक लागत होते.
हां, आता घाई काही नंतर दाखवेन तुम्हाला कधीतरी. हे बघा, हे चिकनचेच केलेले आहेत कबाब, चिकन कबाब. आपण खोलून बघू. बघा पाणी झालंय ना, हे वरचा पाणी त्याच्यात टाकायचं आहे, रस्सा करायचा आहे ना थोडा. आणि त्याला शिजायला वेळ नाही लागत, जसं आपल्या बकऱ्याच्या खिम्याला शिजायला वेळ लागते ना, हे वाफेवर होते म्हणून त्याच्यात लगेच वस्तू टाकायची असते. हा मी वाटण टाकते त्याच्यात, हा हिरवा वाटण टाकलाय, वाटण टाकलाय. आता थोडा चवीनुसार मीठ टाकायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा, मीठ कधी पण कमी टाकायचं, कमी झाले चालेल पण जास्त झालेलं चालत नाही. आता याला आपण थोडं झाकून ठेवू, मग आपला चिकन खिमा तयार. मग दाखवते तुम्हाला. आता याला झाकून ठेवू, ते काय वाफेवर होते ना पटकन.
हम्म. बघा कसा सेम आपल्या बकऱ्याच्या खिमासारखा आहे की नाही? हं? आता त्याच्यात आपण कोथिंबीर घालू. नंतर शिजल्यावरच कोथिंबीर टाकायची. बघा कसा सुंदर झालाय बघा. हे बघा, आपलं चिकन खिमा झालाय आणि चिकन कबाब झालेले आहे. चला जेवायला.
या कबाबची रेसिपी आहे ना, आपण नेक्स्ट टाइम लवकरच टाकू.
हं.
गाईज, तुम्हाला पण असं काही पाहिजे असेल ना, तर तुम्ही कमेंट करून सांगा की आम्ही प्रयत्न करू की अशा प्रकारे कोणती रेसिपी पाहिजे असेल तर. हे बघा, मम्मीचा चिकन खिमा झालेला आहे रेडी.
आणि chicken kebab.
Guys, thank you for watching.